नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अतुल लिमिटेड या कंपनीच्या lepto. हे एक इमामेक्टिन बेंजोएट आहे. हे दाणेदार स्वरूपातील इमामेक्टिन बेंजोएट आहे. शेवायासारखं अतिशय जलद गतीने विरघळणारं हे इमामेक्टिन बेंजोएट आहे. हिचा पाण्यामध्ये जर टाकलं आपण तर एकदम काही क्षणामध्ये हे विरघळतं, पाण्यामध्ये मिक्स होतं. याचा वापर आपण 15 लिटर पंपाला 15 ग्राम या पद्धतीने आपण करू शकतो. हे कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद व सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकावर करू शकतो. त्याचबरोबर हरभरा या पिकावर सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. हे आपण सर्व प्रकारच्या आळ्यासाठी, त्याचबरोबर गुलाबी कापसावर येणाऱ्या गुलाबी बोंडाळीसाठी, पहिले सुरुवातीच्या स्टेजच्या थ्रिपसाठी याचा वापर आपण करू शकतो. एकदम जबरदस्त प्रोडक्ट आहे, अतिशय योग्य दर आहेत. तुम्हाला रेट ह्याचे मी व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, तुम्ही पर्सनली कॉल करून याचे रेट विचारू शकता. ते आपल्याकडे 50 ग्राम, 100 ग्राम, 250 ग्राम, 500 ग्राम, 1 किलो अशा पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे. लागत असेल तर तुम्ही नक्की मला कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरला कधीही व्हॉट्सअप कॉल करू शकता, कॉल करू शकता. तुम्हाला तुमच्या पिकाच्या प्रत्येक समस्येचं, शंकेचं इथं समाधान नक्की शेतकरी मित्रांनो होईल. एक वेळेस आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या, नक्कीच आपण समाधानी राहाल. आमच्याकडे सर्व प्रकारचे कीटकनाशक, बियाणे, खते अतिशय योग्य दरात शेतकरी बंधूंना आम्ही देत असतो. आमच्याकडं नामांकित कंपनीचे कीटकनाशक, बियाणे, खते विकले जातात. शेतकरी मित्रांनो, lepto फवारण्याच्या अगोदर त्यासोबतचा लेबल क्लेम आपण वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच lepto फवारला पाहिजे. फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.